MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिंपळशेंडा येथील धरणाला पडले भगदाड, नागरिकांच्या सतर्कतेने टळली मोठी घटना. कळंब तालुक्यातील पिंपळशेंडा येथील गावालगत असलेल्या धरणाच्या भिंतीला भगदाड पडल्याची घटना दिनांक 17 बुधवार रोजी सकाळी उघडकीस आली. पिंपळशेंडा येथे गावालगत काही वर्षापूर्वी धरण बांधण्यात आले होते. सदर तलाव जुने असल्या कारणाने बऱ्याच ठिकाणी भिंतीला तडे गेले होते. मंगळवारी रात्री परिसरात जोरदार पाऊस झाल्याने धरणाच्या पाण्याची पातळी वाढली. कुठेतरी भिंत बारीक लिकेज असल्याने त्यातून पाणी झिरपून धरणाच्या दुसऱ्या भागातील भिंतीचा फार मोठा भाग पाण्यामुळे खचून गेला होता. सकाळी काही नागरिकांच्या लक्षात ही बाब आल्याने तातडीने भिंतीचे भगदाड बुजवण्यात आले व धरणाच्या गेटमधून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. थोड्याच वेळात परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात नागरिकांना यश आले. पिंपळशेंडा येथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार 2 महिन्यापूर्वी सदर भिंतीचे डागडुजी व दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. सदर ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामाने फार मोठी घटना घडली असती, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. सदर कामाची चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. MAREGAON WARTA जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, कळंब.
पिंपळशेंडा, तालुका कळंब. इथे आता पाण्याची पातळी ते गेट सोडल्यामुळे झालेली आहे. आतापर्यंत गेट न सोडल्यास तर आतापर्यंत हा भिंत राहिला नसता आणि शेतीत पाणी पूर्ण तलावाचे आतापर्यंत खड्डून नेले असते. पण आता जे काही कारवाई करायची आहे ते संपूर्णपणे आपली चौकशी लावून करावी. काम कसे झाले आहे, कोण्या पद्धतीने झाले आहे आणि कोणी केले आहे, हे शासनाची जबाबदारी आहे. हा तर या धरणा तलावाबद्दलच आपलं जे कास्तकार गरीब गरजू लोक आहेत सर्व या पाणी पुरवठा पिण्यासाठी पूर्ण ह्या तलावाच्याच भरोश्यावर आहेत. हा तलाव अगर फुटला तर आपला इकडं गरजू कास्तकार जे भरपूर आहेत यांचे शेतं तर राहणारच नाही. हां, पण त्यांना एवढी मोठी भरपाई शासन करून देणार नाहीच आहे. हां, तर यांनी आपली जिम्मेदारी पूर्ण बरोबर केलेली नाही आहे. हां, तर असे कामं केल्यानंतर हा तलाव जर आज फुटला तर काय होईल याचं? हे शासनानं आपली जिम्मेदारी पूर्ण करावी.
आणि या तलावाच्या भरोसा राहणार पिंपळशेंडा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. हे जे तलावाचं काम झालं या 2 महिन्या अगोदर, हे निकृष्ट दर्जेचा झालं असं समजू शकतो आपण. कारण हा तलाव पहिल्यांदा फुटलं नाही, कधीच हा त्रास दिला नाही. यावेळेस काम केलं 2 महिन्या अगोदर, तर हे असं भोकं पडले. जर आणखीन पाऊस कमी आहे, वाढला, पाणी जर वाढला, पाऊस जर वाढला, तर हे जे खालचे शेतकरी किंवा आमचं पिण्याचा जो आहे, हे तलावामागे एक विहीर आहे, त्या विहिरीत हे तलाव आहे म्हणून ते पाणी आम्हाला प्यायला मिळत आहे. आणि जे हे ढोरं, गुरं ढोरं हे तलावावर त्या तलावाच्याच हिशोबानं जगत आहे.
जगत आहे.
एवढं हे आमचं सांगणं आहे. तरी या सरकारने त्वरित चौकशी करून या तलावात काय आहे का, कोणतं काम कोणत्या मार्फतातून काम झालं आहे हे पाहणे गरजेचं आहे आणि याच्यावर कारवाई करण्यात यावी ही विनंती.
गावकरी नागरिक.